समाज कल्याण न्यास व भिवंडी पत्रकार महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा पालिवली येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम संपन्न. भिवंडी तालुक्यातील अग्रगण्य संस्था समाज कल्याण न्यास व भिवंडी पत्रकार महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी रिंचिंबीपाडा केंद्रातील जिल्हा परिषद शाळा पालिवली येथे इयत्ता पहिली ते आठवीच्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शाळेचा व्यासपीठावर करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक तथा भिवंडी महा पत्रकार महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर किशोर बलिराम पाटील, ठाकरपाडा गावचे पोलीस पाटील श्री सोमनाथ ठाकरे, संपादक तथा पत्रकार श्रीनिवास सिरमल्ले, पत्रकार सुमित दौलत गरत, दैनिक पुण्यनगरी, अरुण कुसाटे शहापूर, प्रकाश गोपाल भोईर मुख्याध्यापक, संजय पांडुरंग महाजन पदवीधर शिक्षक, श्री राम सावलाराम शेलार उपशिक्षक, सौ अश्विनी प्रमोद पाटील उपशिक्षिका, जिल्हा परिषद शाळा पालिवली, तालुका भिवंडी, जिल्हा येथे ठा येथील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण न्यास भिवंडी व भिवंडी पत्रकार महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज जिल्हा परिषद शाळा पालिवली येथे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नोटबुकचं वितरण करण्यात आलं आहे. माझे मित्र या शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रकाश भोईर यांच्या विनंतीनुसार आपण या ठिकाणी नोटबुकचं वितरण केलं आहे. कारण सध्या शिक्षण ही शिक्षणाला वाघ वाघिणीचं दूध म्हटलं जातं, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गुणवत्ता वाढावी, त्यांच्यामध्ये प्रगती व्हावी, हा एकमेव उद्देश ठेवून मी जिल्हा परिषद शाळा पालिवली येथे आलो आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे.
नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद शाळा पालिवली येथे समाज कल्याण न्यास भिवंडी माननीय सोन्या पाटील साहेब तसेच पत्रकार महासंघ भिवंडी यांचे श्री डॉक्टर किशोरजी पाटील साहेब तसेच सोमनाथजी ठाकरे पोलीस पाटील संघटना भिवंडी तालुका अध्यक्ष तसेच घरत पत्रकार ही मंडळी या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली का ही शाळा भिवंडीच्या जवळ जरी असली तरी पेसा क्षेत्रामध्ये मोडत असल्या कारणाने इथे शिक्षण घेणारी सर्व मुलं जी आहेत ती सामान्य म्हणजे मजुरांची मुलं असल्या कारणाने अनेक अडचणी त्यांच्यासमोर उभ्या राहतात. शिक्षण घेत असताना त्यांना शैक्षणिक साहित्य, आरोग्याच्या सुविधा व इतर काही ना काही अडचणी समोर उभ्या राहतात. जवळजवळ मागील दोन वर्षापासून आपण स्वतः श्री मलेश सर, तुम्ही, पाटील साहेब, ठाकरे साहेब आणि घरत साहेब ही मंडळी ह्या क्षे अनेक गावांना त्यांच्या मार्फत शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जातं, काही सामाजिक कार्य केलं जातं. म्हणून मी या मंडळींना इथे बोलावल्यानंतर ह्या मंडळींनी सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन आज आमच्या पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व मुलांना नोटबुकचं वापर वाटप केलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिलेले आहे आम्हाला का याच्यापुढे सुद्धा या शाळेसाठी आम्ही सतत काही ना काही कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मा- आम्ही मदत करत राहू. त्यांची जी मदत आहे ती आम्ही कृतज्ञपूर्वक स्वीकार त्या मदतीचा करतोय. याच्या पुढेही त्यांच्याकडनं आम्हाला अशीच मदत लाभेल अशी अपेक्षा करतो. आणि सर्व मंडळी आणि तुम्ही इथे आलेत आणि ह्या मुलांना जे दान दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.